त्रिकोणी संख्यांवरील प्रश्न आपण परीक्षेमध्ये पाहिले असतील, पुस्तकात पाहिले असतील, पण नेमकी त्रिकोणी संख्या काय आहे असे प्रश्न जर आपल्या मनामध्ये असेल तर तुम्ही योग्य व्हिडिओ पाहतात. आपण आज या व्हिडिओमध्ये त्रिकोणी संख्येवरील जे काही तुमचे डाऊट्स असतील ते सर्वच्या सर्व डाऊट्स अगदी सोप्या पद्धतीने क्लिअर करून घेणार आहोत. तर वेळ न गमावता आपण त्रिकोणी संख्या काय आहे हे समजून घेऊ. तर बघा मित्रांनो, त्रिकोणी संख्या म्हणजेच काय होते, दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा गुणाकार आणि त्याच्या भागाकारात घ्यायचे दोन, त्यालाच म्हणतात त्रिकोणी संख्या. मग आता नैसर्गिक संख्या आपल्याला माहीत असायला पाहिजे. तर नैसर्गिक संख्या या एक दोन तीन चार पाच सहा असं कंटिन्यू जर गेलं अनंतपर्यंत, म्हणजे एक पासून एक एकच्या फरकाने वाढत जाणाऱ्या सर्व संख्या काय आहेत, नैसर्गिक संख्या आहेत. तर दोन क्रमवार नैसर्गिक संख्या घ्यायच्या, त्यांचा गुणाकार करायचा आणि भागाकारात घ्यायचे दोन, त्यालाच म्हणणार त्रिकोणी संख्या. जसं आता मी एक संख्या घेतली समजून घ्या पंधरा, मग त्याच्या पुढची संख्या कोणती असणार आहे सोळा, तर त्या दोघांचा काय म्हटलंय गुणाकार, त्या संख्यांचा करायचा आपल्याला गुणाकार, गुणाकार केला आणि भागाकारात घ्यायचे दोन. आता याचं जे काही उत्तर येईल ती आपली त्रिकोणी संख्या असेल. तर दोनने तर पंधराला भागाकार होत नाही, दोनने सोळाला होतो, मग बे एक बे, बे आठ सोळा आणि पंधरा आठ एकशे वीस, तर एकशे वीस ही झाली आपली त्रिकोणी संख्या. आपण परत एखादी संख्या घेऊ. जसं मी संख्या घेतली पहिली सहा, मग क्रमवार म्हटलं म्हणजे त्याच्या पुढची ती किती घेणार सात आणि भागाकारात घेणार दोन. आता याला सॉल्व्ह केल्याच्या नंतर जे उत्तर येईल तीच झाली आपली त्रिकोणी संख्या. तर बे एक बे, बे त्रिक सहा आणि सात त्रिक एकवीस, तर एकवीस ही सुद्धा झाली आपली त्रिकोणी संख्या. आता त्रिकोणी संख्या आपल्याला समजलं, पण आपल्याला याच्यावर प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीने येतात, तर ते सुद्धा आपल्याला समजून घेणं महत्त्वाचं आहे. आता दोन क्रमवार नैसर्गिक संख्या ज्या आहेत त्यातली जी पहिली संख्या आहे तिला म्हणतात त्रिकोणी संख्येचा पाया. यातली पहिली जी संख्या आहे ती कोणती आहे पंधरा, तर पंधरा झाला आपला पाया, म्हणजे एकशे वीस या त्रिकोणी संख्येचा पाया जर म्हटलं तर तो किती झाला आहे पंधरा. आता दुसरी त्रिकोणी संख्या आपली किती आली एकवीस, तर एकवीस ही संख्या कशी आली तर सहा आणि सात यांच्या कॅल्क्युलेशनवर आली. तर दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांमधली जी पहिली संख्या आहे तिला म्हणतात पाया, म्हणजेच एकवीस या त्रिकोणी संख्येचा पाया जर विचारलं तर तो किती असणार आहे सहा. अकरा पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती? आता आपल्याला त्यांनी पाया दिलाय किती अकरा आणि विचारले त्रिकोणी संख्या, तर पाया दिला तो पहिले घ्यायचा, त्याच्या पुढे गुणाकारात त्याच्या नेहमीची समोरची संख्या घ्यायची आणि भागाकारात घ्यायची आपल्याला दोन. आता बे एक बे, बे सक बारा आणि अकरा सक सहासष्ट, तर अकरा पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती आहे सहासष्ट. आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन. आपण पुन्हा एक एक्झाम्पल सॉल्व्ह करू. बघा आपल्याला पुढचं एक्झाम्पल दिलेलं आहे.
पंधरा पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती? आता यावेळेस आपल्याला पाया दिलाय पंधरा, तो घ्यायचा, त्याच्या गुणाकारात समोरचीच संख्या घ्यायची सोळा आणि भागाकारात घ्यायची दोन. याचं जे काही उत्तर येईल ती त्रिकोणी संख्या असेल तर बे एक बे, बे आठ सोळा आणि पंधरा आठ एकशे वीस. तर आपली त्रिकोणी संख्या होती एकशे वीस, ऑप्शन नंबर दोन. तर बघा, हा झाला सिंपल प्रकारातला प्रश्न, म्हणजे आपल्याला पाया दिलेला असेल आणि पायाच्या आधारावर आपल्याला त्रिकोणी संख्या काढायची, पण क्वेश्चनची रेंज थोडीशी वाढू शकते, वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. तर ते आता आपण समोर पाहणार आहोत, म्हणून व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होईल. आता बघा, आपला पुढचा प्रश्न आहे पंचावन्न या त्रिकोणी संख्येचा पाया किती? आतापर्यंत काय झालं, आपल्याला त्रिकोणी संख्येचा पाया दिला होता आणि त्यावरून त्रिकोणी संख्या काढायला लावली होती, पण आता उलट केलं आहे, आपल्याला त्रिकोणी संख्या दिली आहे आणि त्याच्या आधारावर पाया काढायचा आहे. तर एकदम सिंपल पद्धतीनं काढता येईल असा प्रश्न. बघा, आपल्याला जी काही त्रिकोणी संख्या दिली आहे ती घ्यायची, घेतली किती आहे पंचावन्न. आता जी त्रिकोणी संख्या आहे त्याच्या गुणाकारात नेहमी दोन घ्या, घेतले, या दोघांचा गुणाकार करा, किती येणार एकशे दहा. आता जो काही गुणाकार आला आहे त्याच्या अगदी मागची वर्गसंख्या घ्यायची, म्हणजे आपला गुणाकाराला एकशे दहा तर एकशे दहाच्या आधीची वर्गसंख्या घ्यायची, ती किती असणार आहे शंभर. आणि जी वर्गसंख्या आहे तिचं वर्गमूळ आपल्याला काढताच येणार, त्याचं वर्गमूळ काढलं किती येणार आहे दहा. तर आपला पाया असणार आहे या संख्येचा दहा. एकदम सिंपल आहे. आपण पुन्हा एक एक्झाम्पल बघू म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा, आता आपल्याला पुढचं एक्झाम्पल दिलं आहे अठ्ठ्याहत्तर या त्रिकोणी संख्येचा पाया किती. आपल्याला पाया काढायचा आहे आणि त्रिकोणी संख्या किती आपली अठ्ठ्याहत्तर. बघा काढायचं कसं, तर अठ्ठ्याहत्तर घेतला आणि अठ्ठ्याहत्तरचा पाया काढायचा आहे. तर पाया काढताना त्रिकोणी संख्येला नेहमी दोनने गुणाकार करायचा. केला आठ दोने सोळा, सात दोने चौदा आणि एक पंधरा. आपला गुणाकार आला एकशे छप्पन. आता पाया काढायचा आहे तर जो गुणाकार आला त्याच्या अगदी मागची वर्गसंख्या घ्यायची, तर एकशे छप्पनच्या मागची वर्गसंख्या जर म्हटलं तर ती असणार आहे एकशे चौवेचाळीस. भेटली. आता त्या संख्येचं वर्गमूळ काढायचं, किती आलाय बारा. तर हाच आहे आपला पाया. तर त्रिकोणी संख्येवरून पाया काढणं हे सुद्धा तुम्हाला समजलं असेल. आता प्रश्न आणखी आपली लेवल वाढू शकतो, म्हणून म्हटलं की व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर आवडला तरच लाईक करायचा आहे. आता बघा, आपल्या प्रश्नाची रेंज बदलली. आपला प्रश्न काय आहे तर पंधरा या संख्येनंतर येणारी तिसरी त्रिकोणी संख्या कोणती. आता आतापर्यंत आपल्याला पाया दिला, संख्या विचारली, संख्या दिली, पाया विचारला. आता प्रश्नाची रेंज बदलली. आता हा काय म्हणतो की पंधरा या संख्येनंतर येणारी तिसरी त्रिकोणी संख्या कोणती? म्हणजे पंधरा ही त्रिकोणी संख्या आहे, त्याच्यानंतरची तिसरी त्रिकोणी संख्या काढायची आहे. तर ती सुद्धा आपल्याला अगदी सहज पद्धतीनं काढता येईल. फक्त सांगितलेल्या ज्या काही टिप्स आहेत त्या तुम्हाला फॉलो कराव्या लागतील. तर दिलेली जी संख्या आहे ती घ्यायची पंधरा घेतली, तिला नेहमी दोनने गुणा, उत्तर किती आलं तीस. म्हणजे साध्या भाषेत जर सांगायचं झालं तर मी या पंधरा या संख्येचा पाया काढणार आहे, आपण जसा आता काढला तसा. तर आपलं उत्तर आलं तीस. मग पाया काढायचा, त्याच्या मागची वर्गसंख्या घ्या. मागची वर्गसंख्या किती आली पंचवीस. आता या पंचवीसचं वर्गमूळ पण काढा, किती आलंय पाच. तर हा झाला आपला पाया, म्हणजे आपण जो काढलाय हा पाया पाच पंधरा या त्रिकोणी संख्येचा आहे. पण आपल्याला पंधराच्या नंतरची संख्या काढायची. तर आता शब्दांना खूप महत्व असते. आपल्याला त्यांनी म्हटलं की या संख्येनंतर येणारी पुढची, म्हणून जो काही पाया आपला आलाय तो घ्यायचा. पुढची म्हटलं म्हणून आपण प्लस करणार, जर मागची म्हटलं असतं आपण इथे मायनस केलं असतं. नंतरची काढायची म्हणून प्लस, पूर्वीची किंवा मागची म्हटलं तर काय केलं असतं मायनस. तिसरी म्हटलं आहे म्हणून तीन. आता याची बेरीज करून टाका, किती आली आठ. हा झाला आपला नवीन पाया. आता नवीन पाया म्हणजे जी संख्या आपल्याला त्रिकोणी संख्या काढायची आहे तिचा पाया भेटला. आता एकदा का आपल्याला पाया भेटला, एकदा का आपल्याला पाया भेटला, एकच काम करायचं आहे, त्या संख्येच्या गुणाकारात पुढची संख्या घ्यायची आहे आणि भागाकारात घ्यायची आहे दोन. मग ते पुढची विचारू की मागची विचारू, पाया भेटल्याच्या नंतर तुम्हाला मात्र तेच काम करायचं आहे. तर पाया भेटला आपल्याला आठ, त्याच्या गुणाकारात पुढची घेणार नऊ, भागाकारात घेणार आपण दोन. तर बे एक बे, बे चोक आठ, मग आपल्याकडे चार गुणिले नऊ म्हणजे चार नऊ छत्तीस. तर पंधरा या संख्येनंतर येणारी तिसरी त्रिकोणी संख्या म्हटलं कोणती, तर किती आली आहे छत्तीस. बघा आपला प्रश्न काय आहे, सहासष्ट या संख्येमागील, आता आपल्याला मागची विचारली आहे, सहासष्ट या संख्येमागील येणारी चौथी त्रिकोणी संख्या कोणती? काही प्रॉब्लेम नाही, आपल्याला पुढची विचारली तरी काढता येईल, आपल्याला मागची विचारली तरी काढता येईल. करायचं काय, जी दिलेली संख्या आहे तिचा पाया काढायचा आहे. कसा काढणार आपण आताच पाहिलेला आहे. तर सहासष्टच्या गुणाकारात तुम्ही दोन घ्या, घेतलं सहा दोन्ही बारा आणि एक तेरा, एकशे बत्तीस. गुणाकाराला जो गुणाकाराला त्याच्या मागची वर्गसंख्या घ्यायची, त्याच्या मागची वर्गसंख्या जर घेतली आपण तर ती किती येणार आहे एकशे एकवीस. मग त्याचं वर्गमूळ काढायचं, किती आलंय अकरा. तर हा झाला आपला पाया. पण हा पाया कोणाचा, तर हा पाया या दिलेल्या संख्येचा. आता याच्या आधारावर आपल्याला कॅल्क्युलेशन करायचं आहे. तर दिलेल्या संख्येचा पाया घेऊन घ्यायचा, अकरा घेतला, आता प्रश्नाला व्यवस्थित वाचा, त्यांनी काय म्हटलेलं आहे. आपल्याला म्हटलं आहे की या संख्येमागील, आता पुढील जर म्हटलं असतं तर आपण प्लस केलं असतं, पण आपल्याला म्हटलेलं काय मागील, पण आपण करणार मायनस. आता कितवी? चौथी, म्हणून चार घेतली. मग अकरा आणि चारची वजाबाकी केली, किती आली? साठ. तर हा झाला आपला नवीन पाया. आता नवीन पाया म्हणजे काय सांगितलं तर जी संख्या आपल्याला काढायची आहे तिचा पाया भेटला. एकदा का पाया भेटला मग तुम्हाला पुढची विचारू की मागची विचारू, एकच काम करायचं आहे, त्या पायाच्या पुढचीच संख्या गुणाकारात घ्यायची आहे. नाहीतर तुम्ही चुकीने काय करणार, मागची विचारली म्हणून सातच्या गुणाकारात सहा घेणार, असं होणार नाही. पाया काढला, इथे मागच्यासाठी मायनस आपण ऑलरेडी सेटल केलेला आहे, म्हणजे कॅल्क्युलेशन बरोबर झालेलं आहे. मग एकदा तुम्ही पाया काढला, त्याच्या समोरची घेतली, भागाकारात नेहमी दोनच घेणार. आता याचं कॅल्क्युलेशन करू, बे एक बे, बे चोक आठ आणि चार सात अठ्ठावीस. तर ही झाली आपली विचारलेली संख्या. तर विचारली काय होती? सहासष्टच्या मागची चौथी. तर आपलं उत्तर आलं आहे अठ्ठावीस, ऑप्शन नंबर फर्स्ट. तर मला वाटते हा प्रश्न सर्वांना समजला असेल कसा सॉल्व्ह करायचा. तर बघा, यावर मी तुम्हाला काही होमवर्क देतो, ते तुम्ही सॉल्व्ह करायचे आहे आणि मला कमेंटमध्ये त्याचे आन्सर द्यायचे आहे. तर बघा, क्वेश्चन नंबर तीन जो आहे हा मी तुम्हाला होमवर्क देऊन राहिलो, मी प्रश्न वाचून राहिलो, तुमच्या स्क्रीनवरती पण आहे. तर प्रश्न आहे आपल्याला एकवीस पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती? तुम्हाला बघा आता माझ्या नोट्समध्ये असा नंबर तीन आहे, तर तीनचा आन्सर म्हणून लिहायचं आहे कमेंटमध्ये. तर एकवीस पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती? तर एकशे एकतीस, दोनशे एकतीस, चारशे बासष्ट आणि दोनशे दहा असे तुम्हाला चार ऑप्शन आहेत. तर प्रश्न क्रमांक तीन त्याचं जे आन्सर आहे त्याचं ऑप्शन तुम्हाला कमेंटमध्ये लिहायचं आहे. तुमच्यासाठी होमवर्क आहे क्वेश्चन नंबर सात. तर पंचावन्न या संख्येनंतर येणारी आठवी त्रिकोणी संख्या कोणती? आणि याचे ऑप्शन आहे, पहिला ऑप्शन आहे एकशे त्रेपन्न, दुसरा एकशे छत्तीस, एकशे एकाहत्तर आणि चौथा आहे यापैकी नाही. तर क्वेश्चन नंबर सातचा जो काही ऑप्शन असेल तो तुम्हाला सेंड करायचा आहे. एक तिसरा होमवर्क देतो तुम्हाला मागची संख्या काढण्यासाठी. तर बघा, हा क्वेश्चन नंबर दहा पण तुम्हाला होमवर्क दिलेला आहे. क्वेश्चन नंबर दहा काय म्हणतो, एकशे वीस या संख्येमागे येणारी सहावी त्रिकोणी संख्या कोणती? आणि फर्स्ट ऑप्शन आहे पंचावन्न, सेकंड ऑप्शन आहे पंचेचाळीस, थर्ड आहे सहासष्ट आणि लास्ट ऑप्शन आहे अठ्ठ्याहत्तर. तर हे ऑप्शन्स पाहिजे आहे, क्वेश्चनचा नंबर टाकायचा आहे आणि तुम्हाला कमेंटमध्ये लिहायचं आहे. आता व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण याच प्रकारचे पण अतिशय महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात आणि ते तुम्हाला येणाऱ्या स्पर्धा परीक्षेमध्ये निश्चितच कामाचे राहील. म्हणून चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केल्याच्या नंतर नोटिफिकेशनमध्ये बेल आयकॉनला प्रेस करा आणि तिथे ऑल सिलेक्ट करा, म्हणजे सर्व नोटिफिकेशन, म्हणजे मी जे काही यूट्यूबला टाकीन ते सगळे सगळे नोटिफिकेशन तुम्हाला जाईल, म्हणजे तुम्हाला माहीत पडेल की संघर्ष अकॅडमीने हा हा व्हिडिओ पाठवलेला आहे. तर धन्यवाद.